शेवगाव व पाथर्डी पालिका निवडणूक निकालाचं एका वाक्यात विश्लेषण करायचं तर कही खुशी कही गम होय. सत्ताधारी आमदार मोनिका राजळेंसाठी या दोन्ही पालिकांचं हेच विश्लेषण करावं लागतं, कारण येत्या काही महिन्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक आहेत. त्यापूर्वी राजळेंसाठी या दोन्ही पालिकांचा निकाल हा धोक्याची घंटा समजला जात आहे. कारण पाथर्डी पालिकेत निवडून आलेले नूतन नगराध्यक्ष अभय आव्हाड हे विखेंचे कार्यकर्ते आहेत. दुसरा तोडीस तोड उमेदवार नसल्याने राजळेंनी त्यांना नाईलाजास्तव तिकीट दिल्याच्या चर्चा होत्या, परंतु तेच आव्हाड दणदणीत विजयी झाले. दुसरीकडे शेवगावमध्ये असलेली पालिकेची सत्ताही हातातून गेली. तेथेही स्वपक्षातीलच माया मुंडेंनी विरोधात जात बाजी मारली. आमदार राजळेंनी आता आत्मपरीक्षण करावं असं बोललं जात आहे. नेमकं काय झालंय राजळेंच्या बालेकिल्ल्यात, हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पाथर्डी नगरपालिकेत भाजपचे अभय आव्हाड दणदणीत विजयी झाले. ही निवडणूक जाहीर झाल्यावर शरद पवार गटाचे बंडू बोरुडे सुरुवातीपासून प्रचारात सक्रिय दिसले. त्या उलट अभय आव्हाड हे विखेंचे समर्थक असल्याने त्यांची उमेदवारी उशिरा जाहीर झाली. आमदार राजळे गटापुढे दुसरा तुल्यबळ उमेदवार नसल्याने आव्हाडांना तिकीट मिळालं असं त्यावेळी बोललं गेलं. तेच आव्हाड विरोधी उमेदवारांच्या दुप्पट मते घेत विजयी झाले. भाजपने चौदा जागा मिळवल्या. विरोधी प्रताप ढाकणे गटाला फक्त पाच जागांवर समाधान मानावं लागलं. हा विजय आमदार राजळेंसाठी सुखद ठरला असला तरी विरोधात गेलेल्या मतांची आकडेवारी नक्कीच डोकेदुखी वाढवणारी आहे. शेवगावमध्येही चांगलंच महाभारत रंगलं. निवडणूक लागली तेव्हापासून नगराध्यक्ष पदासाठी माया अरुण मुंडे व सुजाता सागर फडके या भाजपकडून इच्छुक होत्या. मात्र आमदार राजळेंनी त्यांचे जवळचे नातेवाईक असलेल्या रत्नमाला महेश फलके यांना उमेदवारी दिली असा आरोप झाला. हा आरोप त्या शेवटपर्यंत खोडून काढू शकले नाहीत, कारण मुंडे व फलके हे भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते समजले जातात. त्यामुळेच त्यांना नगराध्यक्ष पदाची संधी मिळेल असे बोलले जात होते, परंतु तसं झालं नाही. भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनीही शेवटच्या क्षणी त्यांच्यातला राजकारणी बाहेर काढला. पत्नी माया मुंडे यांची थेट शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळवली. नुसती उमेदवारीच मिळवली नाही तर चौऱ्याऐंशी मतांनी का होईना पण आपल्या पत्नीला नगराध्यक्ष केलं. शेवगावची अजून एक गंमत म्हणजे नगरसेवकांच्या चोवीस जागांपैकी फक्त चौदा जागांवर शिवसेना शिंदे गट लढत होता. तरीही माया मुंडे शिवसेनेच्या नगराध्यक्षा झाल्या. ज्या भाजपची गेल्या वेळी सत्ता होती व ज्या रत्नमाला फलके आमदार राजळेंच्या नातेवाईक असल्याचे सांगितले गेले त्याच थेट तिसऱ्या क्रमांकावर फेकल्या गेल्या. रत्नमाला फलके व शरद पवार गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परवीन काझी यांच्यात फक्त तीन मतांचा फरक राहिला. विजयी झालेल्या माया अरुण मुंडे यांना सहा हजार पाचशे एक्क्याण्णव मते, विद्या लांडे यांना सहा हजार पाचशे पाच मते, रत्नमाला फलके यांना पाच हजार चारशे एक्केचाळीस मते तर परवीन काझी यांना पाच हजार चारशे अडतीस मते मिळाली. अजित पवार गटाने दहा जागा, भाजपने सात जागा, शिवसेना शिंदे गटाने तीन जागा व शरद पवार गटाने चार जागा जिंकल्या.
आता शेवगाव पाथर्डीचं हे मतांचं गणित पाहिलं तर आमदार राजळेंसाठी ते डोकेदुखी वाढवणारं नक्कीच आहे. ज्या मुंडेंसोबत त्यांचं पटत नाही त्याच मुंडेंनी राजळेंच्या हातून शेवगाव पालिका हिसकावली. चौरंगी लढत होऊनही भाजपला फक्त सात जागा जिंकता आल्या. शेवगाव नगर परिषदेत शिवसेनेनं पहिल्यांदाच खातं उघडलं. भाजपला अंतर्गत गटबाजीनं चांगलंच पोखरलंय हे पुन्हा एकदा दिसलं. पाथर्डीत विरोधात गेलेली मते व शेवगावची हातातून गेलेली सत्ता आमदार राजळेंना भविष्यात जड जाण्याची चिन्हे आहेत. हा निकाल आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाला बळ देणारा राहणार आहे. भविष्यात अरुण मुंडे हेही शिवसेनेत येतील असे सांगितले जात आहे. असं झालं तर आमदार मोनिका राजळे, प्रताप ढाकणे व चंद्रशेखर घुले या तिन्ही साखर सम्राटांना ते जड जातील अशाही शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.